मित्र हो, eighty nine marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे पन्नास गाड्यांची आवक असून अ, रोजच्यापेक्षा आज आवक ही अत्यंत कमी झालेली आहे. तर पाहूया शेतकरी बंधूंनो आजचे सोलापूर अ, निलाव.
सव्वा बारा, साडेबारा, साडेबारा, तेरह सौ, तेरह, सव्वा तेरह, साढ़े तेरह, और चौदह सौ, चौदह सौ रे बॉय, बारह सौ रे बॉय, बारह सौ, बारह सौ रे बॉय, बारह, सव्वा बारह, सव्वा बारह, सव्वा बारह सौ रुपये देखो.
फकडी माल मोठ्या प्रमाणात मिक्स आहे, त्यामुळं रेट या ठिकाणी कमी गेलेला आहे.
ठीक है करो. आठ सौ, नौ सौ, एक हजार, एक हजार, ग्यारह, बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, तेरह, तेरह, साढ़े तेरह, साढ़े तेरह, चौदह, चौदह, चौदह सौ डबल करो. दे दो डबल अठरा, साढ़े अठरा, एकोणीस,
डबल.
दोन हजार बॉय, दोन हजार, दोन हजार, दो हजार पचास, दोन हजार पन्नास, दोन हजार पन्नास डबल.
पंचवीस रुपये kilo, twenty five rupees per K G. तेवीस रुपये kilo, twenty three rupees per K G. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजारमध्ये हायेस्ट गरवा कांद्याचा रेट हा पस्तीसशे रुपये असून <clears throat> चिंगळी कांद्याचा रेट हा पाचशे रुपयेपासून ते हजार रुपयेपर्यंत असून मीडियम कांद्याचा रेट हा एकवीसशेपासून ते बावीसशेपर्यंत आहे. एक नंबर कांद्याचा रेट हा तेवीसशे चोवीसशे असा असून फकडी माल हा सातशे, आठशे, नऊशे ते तेरा चौदाशेपर्यंत या ठिकाणी गेलेला आहे. तर मित्र हो, हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील निलाव. आज मलाच येण्यास उशीर झाल्यामुळं या ठिकाणी मी अ, थांबत आहे. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निरोप घेऊया. नमस्कार.